नमस्कार, मी Sujit Rane, नायगाव शहर उपविभाग अध्यक्ष. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की मी उपोषणाला बसलोय, आमरण उपोषणासाठी. याच्या अगोदर सुद्धा 2 महिन्या अगोदर मी उपोषणाला बसलो होतो. उपोषणाचा विषय एकच होता की बा अनधिकृत नायगावमध्ये जे चाळीचं बांधकाम चालू आहे त्याच्यावरती कारवाई होणं आणि जे नवीन बांधकाम होतंय त्याच्यावरती परवानगी महानगरपालिका या ठिकाणी परवानगी द्यायला नाही पाहिजे त्यात. तर आता आजचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसानंतर मला काल आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय अविनाश जाधव साहेब भेटायला आले होते आणि मला त्यांनी सांगितलं की बाबा, आमरण उपोषण वगैरे काय करू नको, हे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आहेत, त्यांना काही फरक पडत नाही. त्याच्यानंतर मग आमच्या जिल्हाध्यक्षांनी आयुक्त साहेबांना फोन केला आणि फोन करून जी माझी मागणी आहे त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी सांगितली. त्याच्यानंतर मग हेडगे साहेब आहेत, त्यांनी दीपक आयुक्त, अतिक्रमण विभागाचे आयुक्त दीपक सावंत सावंत साहेब आहेत आणि सहाय्यक आयुक्त निगापुरे मॅडम आहेत, त्यांना फोन करून कारवाई करायला सांगितली, कोणावरती दयामाया दाखवायला नाही सांगितली. त्याच्यानंतर माझ्या सूत्रांनी अशी मला रात्री माहिती दिली की जे विजय नडगे साहेब आहेत त्यांनी प्रत्येक बिल्डरला फोन केला आणि फोन करून असं सांगितलं की बाबा, तुमच्या याच्यावरती कारवाई करण्याचे आदेश मला दिलेले आहेत बांधकामावरती, तर मी तुम्हाला जास्तीत जास्त वाचवण्याचा प्रयत्न करेन. जे तुमचे डमी रूम आहेत ते प्रत्येकाचे 10-10 रूम तोडेल आणि बाकीचे तुमचे वाचवण्याचा मी प्रयत्न करेन. त्याच्यानंतर आज सकाळी पुन्हा मला फोन आला की प्रत्येक जे चाळ माफी आहे, जे त्यांनी रूम बांधून ठेवले आहेत, जे रूम खाली आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी विजय नडगेंनी पुन्हा फोन करून सांगितलं की जेवढे शक्य होईल तेवढ्या प्रत्येक रूममध्ये तुम्ही माणसं भरा, जेणेकरून माणसं असतील, घरामध्ये राहत असतील तर मला त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी जास्त काय प्रॉब्लेम येणार नाही, तुम्ही कारवाई करणार नाही. तर हे जो इंजिनियर आहे विजय नडगे साहेब, हे प्रत्येक गोष्टीमध्ये असेच करत आहेत, बिल्डर लॉबीला सपोर्ट करत आहेत. त्यांचा जो पर्सेंटेज आहे ते घेऊन हे अनधिकृत बांधकाम नायगावमध्ये बांधून, नायगाव तसंच वसई विरारमध्ये सुद्धा तेच चालू आहे. हे वसईचं पूर्ण नायगावचं आहे ना धारावी बनवण्याचं काम हे विजय नडगेकडून केलं जात आहे एकंदरीत बघायला गेलं तर. तर तुर्तास मी आता थांबतोय. पुढे माझा आता पुन्हा पत्रव्यवहार होणारच आहे, त्याच्यानंतर मी पुढची माहिती तुम्हाला लवकरच देणार आहे. पण विजय नडगे या माणसाला जोपर्यंत आता निलंबित करत नाहीत ना महानगरपालिकेचे आयुक्त साहेब, तोपर्यंत आमरण उपोषण मी काय मागे घेणार नाही. धन्यवाद.